يوم يكون الناس كالفراش المبثوث وتكون الجبال كالعهن المنفوش. فأما الله أكبر. الله أكبر. الله أكبر. الله أكبر.
आज ईद उल फितर म्हणजेच रमजान ईद या निमित्ताने आज साताऱ्यातील सर्वात मोठे कब्रस्तान येथे ईदगामध्ये सर्व मुस्लिम बांधवांकडून नमाज पठण करण्यात आली आणि त्याचे नियोजन सातारा कब्रस्तानमधील ट्रस्ट यांच्या वतीने करण्यात आले. आणि या नमाजीत दुवा करून सर्व मुस्लिम धर्मांनी सर्व मुस्लिमांनी आपल्या देशाची एकात्मिकता अखंडित राहण्यासाठी, अबाधित राहण्यासाठी सर्वांनी दुवा केली. आणि हे जे आयोजन सर्व गेंडामाळ कब्रस्तानच्या ट्रस्ट वतीने झाले आहे आणि सातारा जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांकडून सर्वांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.